तर बघूया मित्रांनो, आता पहिला ट्रॅप आहे ना आपण ओढतोय आहे.
आता आपण पहिला वरता. अरे एक नंबर रे दादा, आपकी शॉप.
अरे एक नंबर दाखव रे, खतरनाक. आय शपथ, तीन तीन मोठी खेकडी, खतरनाक रे, एक नंबर काम पच्चीस,
अरे मोप मोप जबरदस्त आलेले रे. अरे काम मजा. किरण भाऊ एक नंबर रे,
एक नंबर. आई शपथ, साईज बघा मित्रांनो, खरोखर जबरदस्त साईज.
एक नंबर रे किरण भाऊ, जबरदस्त यार.
तीन तीन खेकडे ते पण मोठ्या साईजची रे.
हे बघा,
दाखव ना, सक्सेसफुल आयडिया एकदम.
नमस्कार मंडळी, मी Kiran Dhamne स्वागत करतो आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज पुन्हा एकदा आम्ही आलो खेकडे पकडायला आणि आज दोन प्रकारे आपण खेकडे पकडणार आहोत. दोन ट्रॅप, दोन प्रकारचे आपण ट्रॅप आणलेले आहेत. एक बघा, हा एक ट्रॅप आहे. हा जो ट्रॅप आहे आमच्या मित्राने, रोहित मित्र आहे रोहित निंगावले नावाचा, त्याने दिलेला आहे आम्हाला ट्रायलसाठी आणि thank you Rohit दादासाठी, त्याने आम्हाला हे ट्रॅप दिलेले आहेत. आणि हा ट्रॅप आम्ही आता दुसऱ्यांदा लावणार, पहिल्यांदा आम्ही लावलोय त्याच्यामुळे सक्सेसफुल झालेला आहे. आज पुन्हा एकदा आम्ही दुसऱ्या खजनामध्ये आलोय. यश माझा मित्र आहे, यश बरोबर आम्ही आलेलो आहोत तिकडे. यशच्या इकडे एरियामध्ये आम्ही ट्राय करणार आहोत. मागच्या व्हिडिओ आपण पाहिला, आपण इकडून जायला रस्ता असतो इकडे खेकड्यांना आतमध्ये, आणि हे आपल्याला खाजनामध्ये असे ठेवायला लागतात व्यवस्थित जागेवरती. आणि हा आहे दुसरा ट्रॅप, हा एक ट्रॅप हा इकडचा आणि हा दुसरा ट्रॅप आहे. हा जो ट्रॅप आहे तुम्ही बनवलेला आहे. पहिल्यांदा आहे ना मंडळी आहे ना, आपण एकच टोपल्याचं बनवलं होतं, ह्याला झाकण असायचं आणि झाकण असल्याच्या नंतरला आहे ना त्याला खेकड्यांना जास्त जागा मिळायची नाही, म्हणून आपण दोन याचा दोन टोपल्यांचा एक ट्रॅप बनवलेला आहे. तर बघूया मंडळी, चला जाऊया लवकरच आणि लावूया आहे आपण खजनामध्ये आणि नंतर बघूया किती खेकडे मिळतात. चला तर बघा मंडळी, हा घास आहे आपल्या माशाचा आणि एक चिकनचा पाय आहे. तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने बांधतात ते. बघूया आपण ह्या पिंजऱ्यामध्ये इकडं ही जागा आहे आणि हे आता आपल्याला ना इकडे बांधायचं आहे आणि मध्येच बांधायचं, जेणेकरून आहे ना की खाली जर तुम्ही ठेवला तसं लटकत मध्ये एकदम, हे आहे ना एकदम सेंटरला बांधायचं इकडे वरती, कारण हे खाली तळा असेल ना तर जाळी फाटण्याची शक्यता असते, जाळा फाटू शकतो तुमचा हा, कारण खेकडा चावतो याला, म्हणून मध्येच ठेवायला आपल्याला ठेवायचं आपल्याला. हे बांधण्याची विशिष्ट पद्धत आहे ही, कारण जाळी खराब व्हायला नाही पाहिजे. हे जाळी खूप महाग भेटते आपल्याला, हजार रुपयाचा एक पिंजरा आहे हा, त्याच्यामुळे आहे ना त्याची काळजी पण घ्यायची असते. बघा हे हे झालं पूर्ण पॅक करून. ओके, नंतरला मग हे आहे ना ह्याचा ह्याचा हात घालून असं इकडे बांधूया रस्सी इथे. हा दुसरा पिंजरा आहे मंडळी, ह्याला आहे ना इथे घास बांधायचा असं आडवा, हे बांधूया ना, हे असं पूर्णपणे इथे इथे बांधून टाकायचे हे. आणि जिथे चिखल असे व्यवस्थित ठिका जागा शोधून त्याच्यामध्ये ठेवून जायचं.
बस बस बांधून नको.
ठीक आहे, असं बांधायचं. ओके,
या साईडला पण ना आता ट्रॅप लावायला सुरुवात केलेली आहे. आपल्याला किरणदा दाखवतो कशा पद्धतीने ट्रॅप लावायचे ते. दाखव किरणदा.
बघा हा आपण पिंजरा बनवला मतलब, बघा हे आहे ना सगळं बघितलं आपण कशा पद्धतीने बांधलेलं आहे ते.
हा हा
आणि खाजनामध्ये ना अशा चांगल्या ठिकाणी बघूनच लावायचे, कुठे पण असे पिंजरे टाकायचे नाहीत पाणी भरलेल्या पाण्यातून.
हा
त्याला पद्धतीने आता पाणी भरायचं वाक्य आहे, हे सुरुवात झालेली आहे आता इकडे.
हा
बघा या झाडाच्या आपण इथे बुंदावर ठेवतो इकडे, ही चांगली छान जागा आहे, त्याचे खेकडे मोठे मोठे खेकडे भेटण्याची शक्यता आहे.
हा
आणि हे पद्धतशीर लावायचे, असं नुसते पाण्यावर फेकून द्यायचे ना ते, जेणेकरून ना पिंजऱ्याला पण म्हणजे खराब होणार नाही आणि चांगले खेकडे आतमध्ये घुसाल.
असं हा कसंही टाकलं ना का त्या म्हणजे कसं जी- जी आतमध्ये जायचं जागा आहे ना तिथून पद्धतशीर गेले पाहिजे आतमध्ये.
तर या साईडला ना आपण पहिले पिंजरे लावून घेतलेले आहे, नंतर हां असं
आता तुम्ही क्रॉस टाकलात तर मग पाण्यातून समजत नाही आणि तुमची मेहनत फुकट जाणार.
समजलं.
पद्धतशीर आपला
तर आता या साईडला ना आपण इकडे पिंजरे लावले आणि पाणी ओटल्याच्या नंतर परत आता पाणी भरून नंतर ओटेल तेव्हा ओढायला यायचे आहेत ना.
हा तेव्हा ओढायचे. पाणी आता भरेल, त्याच्यानंतर पाणी गेलं ना
हां तर चला ओटल्यानंतर आपण बघायला येऊ किती खेकडे भेटतात आपल्याला. हे बघा चांगले चांगले आपण स्पॉट बघतोय आहे आणि त्या ठिकाणी आहेत ना आपण हे आपल्याला जे आपण ट्रॅप बनवलेत ना ते लावायचे आहेत आपल्याला. तिकडे किरणदा बघा ट्रॅप लावायसाठी चाललाय आतमध्ये.
अरे किरण भाऊ, तू लावून घे.
हो
तो ट्रॅप लावायसाठी आतमध्ये चाललोय. एकदम आतमध्ये नको जाऊ, पाणी नाही येणार.
तुला खाली जातोय, खाली जायचं आपल्याला.
हा घे कुठेतरी लाव इकडे साईडला.
अरे साजिद भाई सर
या साईडला पण आपण आहे ना इकडे तिसरा पिंजरा लावतोय आहे. या साईडला पिंजरा आपण तिसरा लावून घेतला इकडे. आणि अजून आपले वेगळ्या दुसऱ्या पद्धतीचे पण ट्रॅप आहेत ते कुठे लावायचे आहेत किरणदा? मग वरती लावायचे आहेत ना ते, ते वरती लावायचे आपल्याला.
ते वरती लावूया आपण तिकडे. हा
आपण तिसरा ट्रॅप पण लावला आपल्याला. आणि चला दुसरा ट्रॅप लावायला जाऊया आपण आता. तर खादनामध्ये ना भरपूर मेहनत पण आहे या ट्रॅपमध्ये, कारण चिखलामध्ये ओतून आपल्याला ट्रॅप लावायला लागतात आहेत. बरोबर ना किरणदा?
हा चिकन मेहनत भरपूर आहे पण खेकडे पण चांगले मिळतात.
मेहनत भरपूर आहे, चांगले भेटतात आहे. तर चला बघूया. तिकडे तिसरा ट्रॅप लावलाय आपण.
हे ट्रॅप लावताना ना मंडळी तुम्ही कसंही पाण्यात टाकू शकत नाहीत आणि पाण्यात कसेही तुम्ही भरलेलं पाणी टाकलात तर ते खाली तळाशी कसे बसतात त्याच्यावर डिपेंड असतो. व्यवस्थित बसले तरच खेकडे येणार, नाहीतर बऱ्यापैकी खेकडे येत नाही. आहे ना, हे असं व्यवस्थित करून ते बसवायचे व्यवस्थित आणि बांधून ठेवायचे. बघा आपण आता व्यवस्थित तिकडे जागा केलेली आहे त्या कोयत्याने. आणि आता ही ही जी रस्सी आहे ह्या रस्सीने आपण आता बांधतो इकडे बघा, जेणेकरून वाहून जाणार नाही कुठे.
बोलीस ना तू?
हा
अजून दोन जाळं लावल्यात आपण, एक तुम्हाला दाखवली नाही कारण किरण एकटा स्वतः गेले लावायला. आता चार जाळं लावायचे, चला लावून घेऊया पटापट. आपण लावतोय बरे, मग आपल्याला समजते कसे काय इथे लावलेले आहेत ते. क्या साजिद भाई लाला कैसा लग रहा है?
लाला, आता आपण इथे ठेवतो. आपल्याचं मार्किंग काय आहे? हो हो.
बघा मंडळी आहे ना, हे डेंजर दगड आहे, कालवा आहे पूर्ण. आणि आपल्याला आहे ना इकडचा जो आपण ह्या खाली बाणकोट पट्ट्यामध्ये आलोय पे नवीन पिंजरे लावायला. बघा हे खाली दिसत ना तुम्हाला, हे पिंजरे आहेत ना इकडे थोडंसं जो चिखल आहे तो कठीण आहे आणि आमच्या वरच्या पट्ट्यामध्ये आहे ना नरम चिखलामध्ये ते सहज लावले जातात. त्याच्यामुळे इकडे थोडंसं कसरत आहे, अशी वरती ठेवायला लागते सगळं वजन वगैरे. बघूया आता काय होतं, सक्सेसफुल होतं किती.
पद्धतशीर लावलंय आपण इकडे, बघूया किती सक्सेसफुल होते ते. कारण हे ऍक्च्युली <clears throat> असे उलटे लावायचे होते, पण आता आडवे लावावे लागतात, कारण चिखल एकदम कठीण आहे इकडे. या ठिकाणी चिखल जो आहे तो कठीण आहे, त्याच्यामुळे आहे ना आपल्याला असे आडवे लावावे लागतात. आता किती सक्सेस होतात ते बघूया. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले माझ्या की आमच्याकडे जो खाजण आहे त्या खाजणामध्ये नरम चिखल असतो आणि त्याच्यामुळे ना ते सोपं जातं. इकडे थोडं कठीण आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारे पिंजरे लावायला लागतात. आता बघूया या ठिकाणी काय हा सक्सेसफुल का माहिती आहे, अशा प्रकारे ह्याला खड्डा खोदावा लागतो.
लावायचा असा. हा
आणि जो आमच्या पट्ट्यात आहे ना, जो खाडीपट्टावरती, त्याच्यामध्ये चिखल नरम असतो, अगदी सहज जसं आपण खोदला ना लगेच आपण ट्रॅप लावू शकतो.
हा हा हा
हे सोपं आहे, इथं कठीण आहे. तुमच्या पहा खाली आता इकडे समुद्र जवळ आहे आणि हा जो आहे ना खाडीपट्टा, हे चिखल कठीण आहे, कडक आहे, त्याच्यामुळे याला खोदता येत नाही ते.
चिखल कठीण आहे.
असं पद्धतशीर आपण हे आणलंय, त्याच्या आधारे आपण हे खोदू शकलो. आणि बघा हे पद्धतशीर असं लागलं पाहिजे, हे असं हे बघा.
या साईडला ना एक पद्धतशीर खड्डा खोदून ना आपण एक दुसरी पद्धत आपण वापरतोय. पूर्ण आतमध्ये टाकलं चिखलाच्या आतमध्ये आणि हा आता ना चिखल साईडून लावायचा आहे का किरणदा?
हम्म हा हे चिखल आपण लावून टाकूया, हे असं म्हणजे तरंगणार नाही.
म्हणजे समजला, म्हणजे जाले ना तरायला नको, खाली वरती नको यायला पाण्याच्या ह्याने.
हा इकडे थोडी मेहनत जास्त दिसते या बाजूला, तेव्हा तुम्हाला वाटेल काय
हा या साईडला चिखल आहे ना बरोबर आतमध्ये टाकून घेतोय किरणदा.
हम्म हे असं हे केलं पद्धतशीर. आमच्याकडे सोपं होतं, लगेच दोन मिनिटामध्ये पिंजरा लावून होतो. इकडे जरा मेहनत जास्त आहे.
पद्धतशीर झाली आहे ना, ही राहिली आहे. ही सक्सेसफुली राहायला लागली ना, हे अशी पद्धतशीर जाळी लागायला पाहिजे.
ही जाम हा हे असं असं लागलं असं,
आणि khekda याच्या आतमध्ये नंतर आला ना, khekda खा आतमध्ये चारा खायला पडतो खालती.
हा मग तो परत वरती येत नाही. ही पद्धत आहे खरी. आणि इकडे जिकडे चिखल नरम आहे तिकडे पद्धतशीर असं हे नॅचरली बिल असल्यासारखं वाटतं त्यांचा जो नॅचरल हा असं असं वाटतं त्यांना.
हा नॅचरली बिल. हा बरोबर.
त्यानंतर मंडळी आहे ना, आम्ही पिंजरे लावले तर फायनल आम्ही येतोय होडीमध्ये. बघताय आपण पाणी आता भरायला सुरुवात झाली बऱ्यापैकी, आणि पाणी भरला की त्याच्यानंतर आपण पुन्हा पाणी जाईल आणि मग आपण बघू पिंजरे परत उचलू आपण आणि बघूया आतमध्ये किती खेकडे अडकलेत ते. ठीक आहे, पहिला एक्सपिरियन्स आहे या पट्ट्यामध्ये. आपण बानकोट पट्ट्यामध्ये आलो इकडे.
या बिस्किट बिस्किट करून खायला या.
हा बिस्किट खाले, आता आता नाश्ता करतोय आम्ही. या फायनली आहे ना आता आम्ही बाहेर पडलोय खाजनातून. आहे बघा इकडे आहेत ना, ह्या इकडे आम्ही पिंजरे लावलेत ह्या एरियामध्ये, आणि आता तिथून पिंजरे लावून आता बाहेर पडलोय. बघा यश होडी बोलवतोय इकडे, साजिद बाई इकडे बघा.
मी पण मला वालवतोय.
हा साजिद मेहनत करतोय. चला मंडळी, फायनली आम्ही आहे ना एका पिंजऱ्याच्या जवळ आलोय. आता पिंजरे उचलायला आपण सुरुवात करतोय.
असे डायरेक्ट.
बघा इकडे. हा आता एक पहिले आम्ही पाण्यातूनच उचलतोय एक, कारण आम्ही तो लांगेलाच आहे ह्या बाजूला. त्याच्या
तर बघूया मित्रांनो, आता पहिला ट्रॅप आहे ना आपण ओढतोय आहे.
आता आपण पहिला वरता. अरे एक नंबर रे दादा, आपली शॉप.
अरे एक नंबर दाखव रे, खतरनाक. आय शपथ, तीन तीन मोठी खेकडी खतरनाक रे, एक नंबर काम पच्चीस.
अरे मोप मोप जबरदस्त आला रे. अरे काय मजा.
किरण भाऊ एक नंबर रे,
एक नंबर. आई शपथ, साईज बघा मित्रांनो, खरोखर जबरदस्त साईज.
एक नंबर रे किरण भाऊ, जबरदस्त यार.
तीन तीन खेकडे ते पण मोठ्या साईजचे रे.
हे बघा,
दाखव ना, सक्सेसफुल आयडिया एकदम. सॉलिड साईज आहे रे किरणदा.
न्यू आपली नवीन होती ही बघा,
हा मग
किरण, तुला वाटलं का भेटेल म्हणून?
जबरदस्त.
नाही
किरण भाऊ एक नंबर भाऊ,
भाऊ नाही, मला वाटलं आता काय माहिती, बघूया आता.
कसं वाटलं तुला? काय वाटलं खरं सांग. हा,
समा पण थोडस हेच आहे ना,
सॉलिड साईज भेटले रे खेकड्यांचे. बघा तीन तीन, तिन्ही पण सनसनीत पीस आहेत ना.
सणसणीत आहे. हा हे बघा मंडळी आहे ना, हे बघा छान पहिल्याच पिंजऱ्यामध्ये सणसणीत भेटले बघा, एकदम मोठे मोठे खेकडे आहेत एकदम. आम्हाला वाटलं होतं कारण सम- पाणी थोडंसं कमी झालंय आणि आम्ही जो चारा आहे ना तो पण कमी आणलेला आहे ना. यस, चारा कमी आणलेला पण तो मस्त सक्सेसफुल होता एकदम झाला आयडिया.
हा, पण
आणि सणसणीत मोठे मोठे पीस आलेत. साजिद भाई, कशी वाटली आपल्या आयडिया तुम्हाला?
एक नंबर यार किरण भाऊ, जबरदस्त रे.
हा ना,
काय बोलतोय यश?
एक नंबर. मला ना, मला शप्पथ सांगतोय, मला मोप आयडिया आवडली, खतरनाक.
हा
आणि मजा कसली वाटते माहिती आहे, त्याच्यामध्ये एक एक नाही, दोन दोन तीन तीन खेकडी भेटतात आणि भेटली की मोप भेटतात अजून.
चला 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 मंडळी आहे ना, आता हा दुसरा पिंजरा बघूया आपण.
बघूया अजून अजून.
जवळ आलोय अगदी दुसऱ्या पिंजऱ्याच्या एकदम जवळ आलोय. चला
हाय, दाखव दाखव. अरे एक नंबर, दाखव किती आहेत, किती आहेत?
अरे जम्बो साईज आहे, एक नंबर आहे.
चार चार आहेत, चार आहेत.
चार आहेत, दाखव. आई शपथ.
आई शपथ, अरे एक नंबर कसमशी यार,
ए एक जोडपा आहे रे किरणदा, किरणदा एक
जोडपा एक.
मोप जबरदस्त आहे.
जोडपा आहे. हे बघा, दाखवतो तुम्हाला साईज बघा, साईज एकदम
समजा साईज दाखवत आहे.
चार आले, चार आले, चार चार आले बघा तिकडे.
खतरनाक आहे. दाखव इथे साईज दाखव.
हे बघा किरण भाईने आता सेकंड उचलला नाही.
हे बघा, एक मोठ्या साईजचा एकदम जम्बो आणि तीन छोटी छोटी पिल्ल आहेत वाटते ना, तीन छोटी छोटी पिल्ल आहेत बघा.
हा
तुम्हाला दिसत असेल चार आहे, चार.
चार आले, चार.
एक नंबर.
बघा मंडळी आहे ना, तिसरा पिंजरा उचलतोय. हा वरती वर आलाय एकदम तरंगतोय तो, बघूया आपण. अरे वा वा वा, एक नंबर, एक नंबर.
अरे वा, अजून एक
एकच आहे पण मोठा पीस आहे.
अरे एक नंबर रे.
मोठा पीस आहे, सॉलिड साईज आहे,
एकच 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 सनसनीत एकदम बघा, मस्त मस्त पीस आहे एकदम भारी.
जबरदस्त पीस आहे, सनसनीत.
एक नंबर. तिसऱ्यामध्ये आहे ना मंडळी, पहिल्यामध्ये आम्हाला तीन भेटली, दुसऱ्यामध्ये चार आणि तिसऱ्यामध्ये एकच मिळाला, पण मस्त मिळाला मोठा एकदम. चला तर आपण आता जाऊया आपण चौथा पिंजरा उचलायला. काय नाही यश?
चला तीस चौथा पिंजरा उचलायला जाऊया आपण.
चला मंडळी शेवटचा आहे, बघूया याच्यामध्ये.
अरे जबरदस्त, भेटला भेटला भेटला.
आलाय आलाय, एक नंबर. बघा एक आलाय, छोटासा एकच आलाय पण आलाय त्याच्यामध्ये.
हाय,
हे बघा, हे बघा, एक नंबर. चौथ्या पिंजऱ्यामध्ये आला म्हणजे फेल नाही गेला आपला आयडिया, एक पण पिंजरा फेल गेला नाही.
मोबाईल मध्ये पाणी पडतोय, तुम्ही वरती वा.
हा हा हो हा.
चलिए पुढे बघूया, पुढे.
आपण पिंजरा जाळ्याचे पिंजरे बघितले आणि आपण जे टोपल्याचे पिंजरे बनवतो ते आपण पहिल्यांदा उचलतोय. आपण बघूया. हा इकडे हो पिंजरा आहे बघा, इकडे पाणी गेलं पूर्ण.
किरणदा मगाशी वरती आला रे जरासा ना, तो चिखलामधून जरा वरती आला मला वाटते.
हा
जरा वजन पाहिजे होता काय?
दोन आहे, दोन आहे, दोन आहे, दोन आहेत.
आहेत जबरदस्त,
एक नंबर. हे बघा मस्त पैकी जबरदस्त जबरदस्त. दाखवा दाखवा इकडे.
मस्त पीस भेटले आहेत.
भारी, एक नंबर.
दोन पीस भेटले आहेत ना, जबरदस्त दोन पीस आहेत.
हो म्हणजे ना पहिल्या पिंजऱ्यामध्ये आपल्याला दोन मिळाले, आपण बसू बघूया दुसऱ्या पिंजऱ्यामध्ये आपल्याला काय मिळते ते. ठीक आहे.
आलाय आलाय.
आहे काय?
हा एक नंबर पीस आहे, एक नंबर, कडक कडक साजिद भाई एकदम.
मोठा आहे काय? अरे सॉलिड आहे रे किरण भाऊ.
हा एकदम मोठा सॉलिड भाई, सॉलिड पीस आहे एकदम, भारी भारी आहे, भारी, एक नंबर मस्त.
एक आहे पण सॉलिड आहे.
मंडळी हा आयडिया सक्सेसफुल आहे. आपण हे सेकंड टाइम लावतो इकडे. आपण वेगळ्या एरियामध्ये आलोय, आपण मोठ्या समुद्राच्या इकडे आलोय, सावित्री नदीच्या इकडे. आणि पहिला आपण तिकडे आमच्या गावाकडे लावले, तिकडे पण मस्त मिळाले. आणि आता बघा एकदम भारी एक नंबर, खूप छान पीस आहे, मस्त की है ना, कडक पीस आहे. चला तुला मंडळी आता शेवटचा पिंजरा बघू. खाली केलं ना मला
तर आता होडी जवळ आलोय आणि आपण इकडे पण एक पिंजरा आहे. किरण उचल बघ.
तर बघूया आपण इनातला काय आहे का काय.
पाणी केलंय रे. अरे काय नाही रे, अरे तुटलं यार, हा तुटली रस्सी, तुटली यार.
कसा काय?
शेट हे बघ, तो एक थोडीशी होती ना रस्सी लांब, तुला बोललो लांब पाहिजे रस्सी यार.
हा असं त्यामुळे तू गेला काय?
शेट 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 सुटला यार.
काय नाही, ठीक आहे, चल आपल्याला मस्त भेटले. चा
ही रस्सी बघ, रस्सी आहे ना ही लांब पाहिजे होती यार.
असं असं काय नाही, ठीक ना, आपल्याला भेटलं अजून.
त्याच्यामुळे ना नक्या नक्या दिसत लावलंय, म्हणजे तो येऊन खाऊन गेला पूर्ण. हे बघ खाल्लेलं दिसते, तोडलेलं बघ, हे बघ, हे बघ काय सगळं.
दाखव, चांगला लावला असता ना भेटला असता मला वाटतं.
हा हा सुटला इकडं बघा मंडळी ना, इकडे सुटली रस्सी आमची, त्याच्यामुळे पिंजरा उघडा राहिला.
चला अजून एक आपला बघू आहे तो बघूया. चला अजून एक ठेवतो होडी जवळ ठेव आपल्या तिथे.
तर बघला असाल कैसो तुटला गेला आणि तिने ऍक्च्युली आतला खाल्ला होता.
चला पुढचा.
चला तर मंडळी हा ह्याच्यामध्ये पण आपल्याला काय मिळालं नाही फारसं, म्हणजे आतमध्ये काय मिळालं नाही, कारण फेल गेला आपण. होल आहे ना हा, इथलं जे रस्सी तुटली त्याच्यामुळे हा होल असा राहिला, त्याच्यामुळे आहे ना ते सगळं निघून गेलं, khekda निघून गेला बहुतेक त्याच्यातून. तर मंडळी आपण बघितलात पहिला जो जे पिंजरे होते मोठे पिंजरे जाळवाले, त्याच्यामध्ये आपल्याला छानपैकी खेकडी मिळाली. ह्याच्यामध्ये पण मिळाले आपल्याला, कमी आहे, आता एक एक मिळाला, एकामध्ये दोन मिळाले, एकामध्ये एक मिळाला, एकामध्ये मिळालंच नाही आपल्याला. परंतु मस्तपैकी नवीन आयडिया आहे, त्याच्यामध्ये आणखी आणखी आम्ही काहीतरी बदल करून आहे ना तुमच्यासमोर परत आणखी चांगला व्हिडिओ घेऊन येऊ तुमच्यासमोर. हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मंडळी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.